नागपूरमध्ये प्रचंड पाऊस झाला. 2 दिवसापूर्वी म्हाडा कालनि, साईनगर, पारडी झोन 8 येथे झालेल्या प्रचंड पावसाने पूर्ण कॉलनी पाण्यात गेली. जवळ नाग नदी असल्याने त्याची भिंत तुटली, त्यामुळे पूर्ण पाणी आतमध्ये गेले आणि जवळपास 74 गाळेधारक पाण्यात गेले, त्यांची घरं पाण्यात गेली आहे. आजपर्यंत त्यांना कोणतेही नुकसान भरपाई मिळाली नाही. पत्रकार सुखदेव ढेकले हे याच कॉलनीमध्ये राहतात. त्यांना पत्रकार कोट्यातून तिथे गाळा मिळाला आहे. त्यांचेही घर पूर्ण पाण्यात गेले आहे. नुकसान भरपाईसाठी त्यांनी खूपदा अर्ज केले, भेटी घेतल्या, पण अजूनही काहीही झाले नाही आहे. ही नाग नदीची भिंत चांगली करावी अशी सर्वांची मागणी आहे. याबाबत नुकतेच महानगरपालिकेचे अधिकारी गोयल मॅडम यांनी भेट दिली, परंतु आजही कोणतीच हालचाली झाली नाही. या पारडीवासियांच्या समस्याकडे महानगरपालिकेने लक्ष द्यावे अशी मागणी आहे. पत्रकार सुखदेव ढेकले हे यासाठी जोमाने प्रयत्न करत आहे, परंतु अधिकाऱ्याकडून अजूनही त्यांना पाहिजे तसा रिस्पॉन्स मिळाला नाही. ते आता श्री नितीन गडकरी यांच्याकडे.
आणि आणि फॉर्म भरले, हे सगळं केलं आणि 2000 मिळाल्यानंतर 2002मध्ये हे गाड्या मिळाला, गाडा क्रमांक 4, आणि तेही माझं घर मला पत्रकार कोट्यात मिळालं. हा साहेब. आणि आता ते मिळाल्यानंतर हे आता ज्या पाऊस आला 4-5 दिवसाच्या अगोदर का त्या जेव्हा आता पाऊस आला आणि त्याची त्यामुळं पाऊस आला म्हणजे त्याला जी सेफ्टी वाल बांधली होती यांनी आपल्या कामासाठी ती सेफ्टी वाल तोडून टाकली आणि त्या ह्याच्यावर आपले कामं सुरू केली. तो स्लॅब होता. जर तो सेफ्टी वाल तुटली नसती, तोडली नसती यांनी, तर आमच्या घरापर्यंत एवढं नुकसान झालं नसतं, हानी झाली नसती. ती वाल तोडल्यामुळंच हे पाणी आणि नागनदीचं पाणी आमच्या घरापर्यंत एवढं गंद पाणी आणि बिमार परिस्थितीमध्ये घरी
तुमची मागणी काय आता?
मागणी काय त्याच्या त्यांच्या नियमात जे बसत असेल त्याप्रमाणे त्यांनी काय झालेल्या नुकसानाची भरपाई द्यावी. त्यांच्या ह्या चुकीमुळं ते भिंत तोडल्यामुळे त्या नागनदीच्या पाण्यामध्ये आमचं पाण्याचं पाणी आमच्या घरापर्यंत पोहोचलं. 74 गाड्या आहेत तिथे आणि त्यांनी करायला पाहिजे. पण आजपर्यंत कोणी तिथून ना ते रेव्हेन्यू ऑफिसर आले, कोणी आले, कोणी आले इन्स्पेक्शनसाठी, कोणी काही नाही.